आणि सरकारनं आता बदनामी सुरू केली मनोज जरांगे पाटलाची. आणि अजय बारसकर नावाचा व्यक्ती, त्याला महाराज म्हणू नका कोणी, माझी विनंती असेल. आमच्या जालन्याला आचार्याला महाराज म्हणते, ते आचार्य का काय ते विचारा. आणि सरकारनं सोडलेल्या पाळीव कुत्र्यापैकी अजय बारसकर हा एक आहे. सरकारनं त्याला आवरावं, अन्यथा मराठा समाज सगळेच गांधीजी नसतात. जरांगे पाटील गांधीजी म्हणून उपोषण करतेत. काही भगतसिंग जर तुझ्या मागं लागले ना तर तुला पळता भुई थोडी वेळ लक्षात ठेव बारसकर. सरकारनं जेवढे पर्याय आंदोलन मोडायला वापरले त्यानंतर हा लढा थांबला नाही, कमी झाला नाही, फुटला नाही. उलट मराठ्यांचं पाठबळ जरांगे पाटलांना वाढलेले. सरकारनं असे पर्याय वापरू नये. इथून पुढे शांततेच्या मार्गाने हा लढा पुढे जाणार आहे. करतो सदावर्तेचं कसं आहे, कुत्र्याचं काम तुकड्यापुरतं असतं, त्याला तुकडे पुरवणारे सरकारचे लोक आहेत, ते तुकड्यापुरतं काम करतो. सदावर्ते जास्त काही मनावर घेऊ नका. ते कालही भुंकत होता, आजही भुंकतोय. अत्यंत घटनात्मक मार्गाने जरांगे पाटील आमरण उपोषणाचा लढा करतायत. त्या माणसानं कोणाला जाळपोळ करा, हिंसाचार करा, भडकाऊ भाषण कधी दिलं नाही. शांततेच्या मार्गाने लढा हा इथपर्यंत जरांगे पाटील घेऊन आले. पण हे आंदोलन मोडण्याकरता सरकारनं जे काय पर्याय वापरले, सगळे पर्याय सरकारचे फसल्यामुळे सरकारनं आता हे आंदोलन मोडण्यासाठी आणि सरकारनं आता बदनामी सुरू केली मनोज जरांगे पाटलाची. आणि अजय बारसकर नावाचा व्यक्ती, त्याला महाराज म्हणू नका कोणी, माझी विनंती असेल. आमच्या जालन्याला आचार्याला महाराज म्हणते, ते आचार्य का काय ते विचारा. आणि मला कळलं त्याचे हॉटेल आहे, मग तो हॉटेलवर तो स्वयंपाक बनवत असेल म्हणून त्याला महाराज नाव असेल तर ठीक आहे, मग तर ठीक आहे. परंतु अजय बारसकर नावाचा व्यक्ती सोडलाय, तो हरामखोर आमच्या जरांगे पाटलावरती आणि समाजाच्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी विष कालवण्याचं काम करतोय. कोट्यावधी मराठा समाज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली एकत्र आला हे याला सहन होईना. आणि सरकारनं सोडलेल्या पाळीव कुत्र्यापैकी अजय बारसकर हा एक आहे. सरकारनं त्याला आवरावं, अन्यथा मराठा समाज सगळेच गांधीजी नसतात. जरांगे पाटील गांधीजी म्हणून उपोषण करतेत. काही भगतसिंग जर तुझ्या मागं लागले ना तर तुला पळता भुई थोडी वेळ लक्षात ठेव बारसकर. अत्यंत संयमाच्या मार्गाने चालू असलेला लढा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. कारण मी सुरुवातीपासून सांगत आलोय, मराठ्यांनी एक होणं आणि एक राहणं हीच मोठी दहशत आहे. हे आंदोलन अजिबात मोडणार नाही. सरकारनं जेवढे पर्याय आंदोलन मोडायला वापरले त्यानंतर हा लढा थांबला नाही, कमी झाला नाही, फुटला नाही. उलट मराठ्यांचं पाठबळ जरांगे पाटलांना वाढलेलं आहे. सरकारनं असे पर्याय वापरू नये. इथून पुढे शांततेच्या मार्गाने हा लढा पुढे जाणार आहे. आणि समाज बांधवाच्या कानावर हे बारसकर सारखे कुत्रे काही जरांगे पाटलावर चुकीचे आरोप करतील ना, अशा कुत्र्याला भीक न घालता आपला योद्धा कुणापुढे झुकणारा नाही, मॅनेज होणारा नाही. समाजाला माहिती आहे, आज घराघरातले पोरं बापाचं ऐकत नाही, पण जरांगे पाटलाच्या शब्दावरती मिनिटामध्ये गाडी काढून आंतरवालीला येतात. याचा अर्थ या नेतृत्वावर विश्वास आहे आणि हा विश्वास शेवटपर्यंत राहणार आहे. तो माणूस मरायला तयार आहे, स्वतःच्या कुटुंबाकडे लक्ष नाही त्या माणसाचं. एवढा त्याग समाजासाठी असेल ना, समाजाने हा त्याग विसरू नये. जरांगे पाटलाच्या पाठीमाग खंबीर. सदावर्ते कुणाचा कुत्रा आहे सगळ्या मराठ्यांना माहिती आहे. ते उरफाट्या बावलीचं कायम मराठ्याच्या विरोधात भुंकण्याचं काम करतं. सदावर्तेचं कसं आहे, कुत्र्याचं काम तुकड्यापुरतं असतं, त्याला तुकडे पुरवणारे सरकारचे लोक आहेत, ते तुकड्यापुरतं काम करतो. सदावर्ते जास्त काही मनावर घेऊ नका. ते कालही भुंकत होता, आजही भुंकतोय.
नाही, आता जे
त्यांना न्यायालयात धाव घेऊ द्या. आम्ही विचारपूर्वक आमचा लढा लढतोय. आमचा लढा आम्ही निवेदन देऊन शांततेच्या मार्गाने करतोय. आता सरकारचा पाळीव कुत्रा असल्यामुळे मी जरांगे पाटलाचा समर्थक आहे, समाजासाठी त्या माणसाचा त्याग आहे. मी जरांगे पाटलाच्या सोबत राहणार, त्यांच्या बाजूने बोलणार. हा सरकारचा कुत्रा सरकारच्या बाजूने त्याला बोलावं लागणार. सदावर्तेसारख्या कुत्र्याला भूक भीक घालायला आम्ही रिकामे नाही, कारण सदावर्तेपेक्षा एकाचढ एक वकील मराठा समाजाकडे आहे. न्यायालयीन बाजू मराठ्यांचे वकील सांभाळतायत. सदावर्ते तू तुझी बाजू सांभाळ, मराठ्यांचे वकील सुद्धा तुझ्या विरोधात समाजाची बाजू त्या ठिकाणी मान्य करता सज्ज आहे. हे जर मुख्यमंत्र्याचं मत असेल तर वाशीमध्ये सगळे सोयऱ्याचा जी आर घेऊन मुख्यमंत्रीच आले होते. मुख्यमंत्र्याकडून ही अपेक्षा नाही आहे. सगळे सोयऱ्याचा जी आर घेऊन तेच येतात, आम्ही तुम्हाला अंमलबजावणी करून देतो तेच म्हणतात. म्हणजे ताट वाढायचं आणि जेवायला पाहुण्याने घास मोडलं की ताट उचलून घेऊन जायचं, अशी पद्धत सध्या झालेली आहे. म्हणजे जी आर निघाला, पण अजून तर गुलालाचा अपमान झाला असं मी म्हणणार नाही, कारण सरकारने अजून विचार करावा. जरांगे पाटलाचं उपोषण सुरू आहे. मराठ्यांच्या विनंतीला, जरांगे पाटलाच्या विनंतीला मान देऊन सरकारनं अद्यापही सगळे सोयऱ्याचा जी आर काढला नाही. तो जर काढला तर त्या गुलाल सत्कारणी लागला असं मी म्हणेन.
राहिला प्रश्न सदावर्ते ते बारसकर महाराज, सदावर्ते बारसकर महाराज म्हणजे सरकारने सोडलेले एक पाळीव कुत्रे, त्यांच्याबद्दल काही जास्त बोलायची गरज नाही.
सरकारचा मोपच असा आहे की मराठ्यांनी कुठेतरी उद्रेक केलाच पाहिजे, कुठेतरी मराठ्याचे पोरं गुंतले पाहिजेत. हे जे केसेस दाखल शांततेत हे करून बी आमच्या काही तरुण पोराला नोटीस दिल्या, हे केलं, हे सरकारचं कुठेतरी आमच्या रोषच आहे की आमच्या पोरांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, आमचे पोर आतमध्ये राहिले म्हणजे ते अंतरवले येणार नाही. आज आमचा एक गेला तर लाखो अंतरवले त्याच्या समर्थामध्ये येणार आहेत. त्याच्यामुळे आमचा कुठेही असं हिंसक वळणाच्या आम्ही अजून मार्गाला जाणार नाही, शांततेच्या मार्गाने चालणार आहे.
आमच्या मनोज दादावरती आरोप करण्यासाठी ज्या कुत्र्यांची त्यांनी टीम उभी केलेली आहे, फौज उभी केलेली आहे, त्या कुत्र्यांना मी सांगू इच्छितो की तुमची जर एवढीच खुमखुमी असेल आणि तुम्हाला जर वाटतंय की आपण एवढे खरे असो तर त्यांनी समाजात उतरून समाजाच्या समोर येऊन त्यांची भूमिका मांडावी, तर त्यांना आमचा समाज त्यांची लायकी दाखवून देईल. जर खरंच खुल्या छातीनं हे जर आरोप करत असतील आणि ते आरोप जर खरे असतील तर त्यांनी मुंबईत एका पिंजऱ्यात बसून नुसते आरोप न करता समाजात यावं, जनजागृती करावी आणि सांगावं की कोण खरं आणि कोण खोटं. जर आमचा समाज हे मान्य करील आणि मान्य केल्यानंतर जर त्यांना वाटते की आपल्याला स- समाज ॲक्सेप्ट करील तर ते खरे जिंकले. आता सध्या त्यांना असं वाटते की एका फ्लॅटमध्ये बसून आपण समाज माध्यमाला बाईट देऊन खूप मोठं कार्य करतोय आणि जनजागृती करतोय, तर ही जनजागृती आमचा मराठा समाज स्वीकारणार नाही. कारण आत्तापर्यंत आमच्या वाटेला फक्त निराशाच आलेली आहे. कुठेतरी आमच्या आशेचा किरण मनोज जरांगे पाटील यांनी मोठं पाऊल उचललेलं आहे आणि सबंध महाराष्ट्र नव्हे तर मराठा समाज जो जगातील असेल तो समाज आमचा उभा राहिलेला आहे. याला मोडकळीस काढण्याचं काम या कुत्र्यांच्या माध्यमातून सरकारने करू नये. आमच्या मनोजदादांच्या आंदोलनाची दखल घेऊन सगळ्या सगळ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांच्या आदेश अध्यादेशावरती त्यांनी लगेच अंमलबजावणी केली पाहिजे अशी मी सरकारला विनंती. शंभर टक्के शांतता मार्गानेच हे आंदोलन घडत आहे. मी संभाजीनगर वाळूज क्षेत्रातून येतो. वाळूजमध्ये मी निवेदन दिलेलं गेलं असताना त्यांनी मला निवेदन देऊ नका आणि रास्ता रोको करू नका, तुमच्यावरती गुन्हे दाखल होतील आणि हे तुम्हाला नंतर भविष्यात याचा त्रास होईल, त्यामुळं कुणीही रस्त्यावर येऊ नका म्हणून आमच्यावर निगराणी ठेवण्यात आली आणि आम्हाला एका विशिष्ट याच्यामध्ये थांबायला लावलं. तुम्ही जर रस्त्यावर आले तर तुम्हाला भविष्यात त्रास होतील. आम्ही व्यावसायिक असल्यामुळे आम्हाला त्यांनी भीती दाखवली, एम I D सीत तुमच्यावर कारवाई करू, हे करू, ते करू, असं करून त्यांनी आम्हाला आंदोलनापासून रोखलंय. परंतु यांच्यावरती सुद्धा कोणाचा तरी किंवा गृह विभागाचा यांच्यावरती प्रेशर आहे म्हणूनच ते या करतायत. बरं, तसं पाहायला गेलं तर पोलिसांच्या तर पोलिसांच्या नोकऱ्या करणारे सुद्धा बरेच मराठे पोलीस आहेत, त्यांना सुद्धा वाटतंय की समाजाने ह्या गोष्टी केल्या पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु एका विशिष्ट किंवा गृह खात्याचं त्यांच्यावर दडपण असल्यामुळे ते स्वतंत्र बोलू शकत नाही किंवा सपोर्ट करू शकत नाही.